वर्ष 2025 या वर्षामध्ये अनेक कलाकार आपल्याला विवाहबंधनात अडकताना दिसून येत आहेत. आता आणखीन एक कलाकार विवाहबंधनात अडकल्याचं समजतं आहे. सध्या स्टार प्रवाहावर चालू असणारी मालिका म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी. या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत दिसून येणारा अक्षर हा आता विवाहबंधनात अडकला आहे. बचपन का प्यार असं म्हणत त्यानं एक इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे आणि आपल्या लग्नाचे फोटो देखील शेअर केलेले आहेत. अक्षरने सारिका खसणीस हिच्यासोबत लग्न केले असून त्याने शेअर केलेल्या पोस्टमध्ये असेही सांगितले आहे की ती त्याची बालपणीची मैत्रीण आहे. अक्षरने त्याच्या आयुष्यातील या खास दिवसाचे फोटो शेअर करत लिहिले आहे की then now and always, #बचपन का प्यार असा हॅशटॅग देखील वापरला आहे. तर त्याने फर्स्ट क्रश आणि फर्स्ट लव्ह असा देखील उल्लेख केला आहे. अक्षर आपल्याला सध्या स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत दिसून येत आहे. सध्या या मालिकेचा TRP देखील अतिशय उत्तम आहे. त्याने आज म्हणजेच 20 जून रोजी लग्नगाठ बांधली आणि आपल्या चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. तर अक्षरसोबत काम केलेल्या अनेक सहकलाकारांनीही या अक्षर आपल्याला आजपर्यंत अनेक मालिकांमधून दिसून आला आहे. बंध रेशमाचे या मालिकेतून अक्षरने मराठी मालिका क्षेत्रात पाऊल टाकले. तर आराधना, छोटी मालकीण, चाहूल 2 या मालिकेमध्ये सुद्धा तो आपल्याला पाहायला मिळाला आहे. तर स्वाभिमान या मालिकेमध्ये सुद्धा तो आपल्याला प्रमुख भूमिकेत दिसून आला होता. ही मालिका सुद्धा काही दिवसांपूर्वी स्टार प्रवाहावर चालू होती आणि तो पुन्हा एकदा नव्या मालिकेमध्ये आपल्याला स्टार प्रवाहावर दिसून येत आहे. चला तर मग बघूया या लग्नाचे काही खास विशेष फोटो.